मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. याच्यामध्ये नागपूर असेल, सोलापूर असेल, बीड असेल, अमरावती असेल, लातूर असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तुरीचा बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रात सर्वात जास्त तुरीला बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी. जालना या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात उच्चांकी बाजारपेठमध्ये 10,000 रुपये प्रति क्विंटल तुरीला बाजारभाव मिळाला आहे. या ठिकाणी काळ्या तुरीला आज 10,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. त्याशिवाय इतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये 7,000, 7,500, 8,000 रुपयापर्यंत आजच्या मितीला बाजारभाव आहे. पहिली मार्केट आहे पैठण तूर मार्केट. 48 क्विंटल आवक आली आहे. 6,900 ते 7,000 रुपये सर्वाधिक बाजारभाव. सरासरी बाजारभाव मिळालेला आहे पैठण तूर मार्केटमध्ये 6,950 रुपये. त्यानंतर भोकर तूर मार्केट 22 क्विंटल आवक आली आहे. 7,050 रुपये सरासरी दर आणि सर्वात जास्त दरसुद्धा भोकर तूर मार्केटमध्ये 7,050 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट जे आहे वरुडा राजुरा तूर मार्केट 46 क्विंटल आवक आले आहे. 7,125 ते 7,260 रुपये सरासरी बाजारभाव या ठिकाणी आहे. सर्वसाधारण बाजारभाव जो आहे 7,192 रुपये. यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे लातूर तूर मार्केट 3896 क्विंटल आवक आले आहे. 6,900 ते 7,440 रुपये सरासरी बाजारभाव जो आहे 7,250 रुपये. अकोला तूर मार्केट 2,227 क्विंटल आवक आले आहे. 6,400 ते 7,690 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तर सरासरी बाजारभाव जो आहे 7,600 रुपये अकोला तूर मार्केटमध्ये. यानंतर अमरावती तूर मार्केट 5,487 क्विंटल आवक आले आहे. 7,100 ते 7,549 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती तूर मार्केटमध्ये आहे. सरासरी बाजारभाव आहे 7,324 रुपये. यानंतर वाशीम तूर मार्केट 900 क्विंटल आवक आले आहे. 6,700 ते 7,350 रुपये सरासरी बाजारभाव जो मिळाला आहे वाशिम तूर मार्केटमध्ये 7,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुलगाव तूर मार्केट 115 क्विंटल आवक आले आहे. 6,905 रुपये प्रति क्विंटल ते 7,320 रुपये प्रति क्विंटल. सरासरी बाजारभाव आहे 7,100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जालना. जालना या ठिकाणी महाराष्ट्रातील आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे तो आहे 22 क्विंटल आवक आलेली होती. 10,000 रुपये किमान दर 10,000 आणि जास्तीचा दरसुद्धा 10,000 रुपये म्हणजे 100 रुपये किलो काळ्या तुरीला आजच्या मितीला बाजारभाव आहे. लातूर 3896 क्विंटल आवक आली आहे. 6,900 ते 7,440 रुपये बाजारभाव आहे. 7,250 रुपये सरासरी बाजारभाव लातूर तूर मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. अकोला तूर मार्केट 2227 क्विंटल आवक आले आहे. 6,400 ते 7,690 रुपये बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव जो आहे अकोला तूर मार्केटमध्ये 7,600 रुपये. अमरावती 5,487 क्विंटल आवक आले आहे. 7,100 ते 7,549 सरासरी बाजारभाव जो आहे अमरावती तूर मार्केटमध्ये 7,324 रुपये. यानंतर पुढचं मार्केट जे आहे यवतमाळ 466 क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे 7000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 7200 सरासरी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव 7400 रुपये. जालना 2743 क्विंटल आवक आले. पांढऱ्या तुरीला बाजारभाव आहे 6000 ते 7599 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा लेटेस्ट अपडेट आज आपण बघूया. याच्यामध्ये सिंधी 7400, दुधनी 7480, किल्ले धारूर 6900, जालना 7500, बीड 7200, शेवगाव 7100, शेवगाव 7100, परतूर 7050, त्यानंतर गंगापूर 6900, परांडा 7200, तुळजापूर 7200, अंबेजोगाई 7000, मंठा 7000, किनवट 7100, तुळजापूर 7200, उमरगा 7400, पूर्णा 7087, नांदगाव खांडेश्वर 7300, भंडारा 7600, राजुरा 6800, फुलगाव 7900, अकोला 7600, अमरावती 7500, धुळे 6700, जळगाव 6900, जळगाव मासवत 6400, चिखली 7300, वाशिम 7350, चाळीसगाव 6690, मलकापूर 7600, परतूर 7100 रुपये, अहिल्यानगर 7200, लासलगाव निफाड 6400, पैठण 7000, सिल्लोड 6800, भोकर 7050, वरुड राजा 7200, जालना 10000, कोल्हापूर 7500, त्याचबरोबर लातूर 7400, लातूर मुरुड 7100. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे तूर बाजारभाव. येत्या काही दिवसांमध्ये तुरीला 11,000, 12,000, 13,000 रुपये बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे शहर आहे, लातूर असेल, जालना असेल, अमरावती असेल, सोलापूर असेल, त्याचबरोबर सिल्लोड असेल, राजुरा असेल, या सर्व ठिकाणी आजच्या मितीचा एकंदरीत बाजारभावाचा अंदाज जर घेतला 7,000, 7,500 रुपये ते 8,000 रुपये प्रति क्विंटल आजच्या मितीला तुरीला बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि हा बाजारभाव 9,000, 10,000, 10,500 रुपयेपर्यंत जाणार आहे. महाराष्ट्रातील तुरीचा लेटेस्ट अपडेट, अपडेटेड रेट, तूर बाजारभाव, आजचा तूर बाजारभाव, तूरचे दाम हे सर्व व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या मितीला तुरीची भावाची अपडेट अशी आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 7,500 ते 8,000पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. आता थोड्याच दिवसात हा बाजारभाव वाढून 8,000, 8,500, 9,000 रुपये प्रति क्विंटल होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा व बेल आयकॉन दाबून आमच्या व्हिडिओला कमेंट करून सांगा की आपल्या परिसरातील आजचा बाजारभाव काय आहे.